लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारच्या वतीने राज्यातील आशा स्वयंसेविकांच्या मानधनात वाढ करण्याची घोषणा केली, परंतु दुसरीकडे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीची घोषणा राज्य सरकारने केली नाही. त्यामुळे राज्यातील अंगणवाडी सेविकांमध्ये तीव्र नाराजी राज्य सरकार संदर्भात पसरली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, सव्वीस हजार मानधन वाढ व्हावी, पेन्शन मिळावे, ग्रॅच्युइटी मिळावी या व अन्य मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तब्बल त्रेपन्न दिवसाचा संप पुकारला होता. संपानंतर अंगणवाडी कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख हे पहिल्यांदाच दिनांक सतरा एप्रिल रोजी हिंगोली येथे आले होते. यावेळी त्यांनी हिंगोली जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी संवाद साधताना त्यांनी आगामी निवडणुकांमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी काय भूमिका घ्यावी या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने हिंगोली जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी सहभागी झाल्या होत्या. बैठकीत संघटनेचे राज्य संघटक दत्ता देशमुख यांनीही मार्गदर्शन केले.
आता त्या गुरुजीचं बी खरंय, त्या बाईनं लगेच डिसेंबर ते सव्वीस जानेवारीपर्यंत साधारणपणे त्रेपन्न दिवसाचा संप अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघ आणि कृती समितीच्या वतीनं करण्यात आला. त्याच्यामध्ये प्रमुख मागणी मानधनवाढीची होती. त्यांना त्याचप्रमाणे शासकीय कर्मचारी का दर्जा द्या ही मागणी होती. शासकीय कर्मचारी समजून त्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटी द्या आणि ज्या मिनी आहेत महाराष्ट्रामध्ये तेरा हजार अकरा त्यांचा श्रेणीवर्धन करून त्यांना मोठ्या अंगणवाडीचा दर्जा द्या, त्यांना मदतनीस द्या ही मागणी होती. त्रेपन्न दिवस संप झाला. पंचवीस जानेवारीला शासनाबरोबर चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही अंगणवाडीचं मानधन वाढवतो, पण परवाच आम्ही त्यांना मानधन वाढवलेलं आहे. आशांचं ज्या वेळेला मानधन वाढेल त्यावेळेला अंगणवाडीचं कार्य कार्यकर्त्याचं नक्की आम्ही मानधन वाढवू, पोलीस पाटलाचं वाढवू, कोतवालाचं वाढवू, सगळ्याचंच मानधन वाढविणार आहे, पण मला वेळ द्या असं मुख्यमंत्र्यांनी आमच्याशी चर्चा केल्यानंतर आम्ही सव्वीस जानेवारीला तो संप परत घेतला. लोक झेंडावंदनाला पाठविले आणि त्याच्यामध्ये फक्त मानधनवाढीचा मुद्दा हाच नव्हता, तर मानधनवाढ अशाचं मानधनवाढ वाढलं की अंगणवाडी कार्यकर्त्याचं मानधन आम्ही वाढवतो, पेन्शन आम्ही अंगणवाडी कार्यकर्त्याला नक्की देणार आहेत, ग्रॅच्युइटी देणार आहेत, असं लेखी स्वरूपाचं आम्ही त्यांना मागणी केल्यानंतर त्यांनी लेखी स्वरूपाचं पत्र आम्हाला दिलं आणि आपण संप मागे घेतलेला आहे. आता आशा वर्करचं मानधनवाढीचा जो जी आर आहे तो आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी एक दिवस शासनानं जी आर काढला, त्याच्यामुळं आचारसंहिता चालू झाल्यामुळं आता सगळ्याचा आवाज बंद झालेला आहे. आचारसंहितेमध्ये आपल्याला काही बोलता येत नाही, शासनाबरोबर चर्चा करता येत नाही, पण आचारसंहिता संपली की पेन्शनचा जी आर, ग्रॅच्युटीचा जी आर आणि Anganwadi कार्यकर्त्याला भरघोस मानधन, मदतनीसला चांगलं मानधन वाढण्याचा जी आर काढल्याशिवाय हा महासंघ आणि कृती समिती थांबणार नाही. शासन जर आम्हाला खोटे आश्वासन देण्याचा जर प्रयत्न करत असेल तर आता महाराष्ट्र सरकारची निवडणूक जवळ आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आशा वर्कर सत्तर हजार आणि दोन लाख तीस हजारापर्यंत Anganwadi कार्यकर्त्या म्हणजे साधारणपणे तीन लाख कुटुंब हे आमच्याशी संबंधित आहेत. यांच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आणि त्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा आमचा निर्धार आहे. त्यांनी जर आमचं चांगल्या पद्धतीनं मानधन वाढ केलं आणि लवकर जी आर दिले, निश्चित ह्या शासनाच्या सोबत आम्ही राहून त्यांनाच निवडून आणायचा आणि पुढे चालून आमच्या मागण्या कशा मंजूर करून घेता येतील याचा पण विचार आम्ही करणारा हा महासंघ आणि कृती समिती आहे.
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.